नमस्कार ताईंनो आणि माझ्या दादांनो, तर प्रथम तुम्हाला इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि मराठी जे नववर्ष आपलं चालू होईल गुढीपाडव्याला तेव्हा मी तुम्हाला शुभेच्छा देणारच आहे. तर आजचा टॉपिक आहे आपला की मी माझ्या स्वतःच्या ज्या ब्लाऊज डिझाईन शिवलेल्या आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर 9 ते 10 ब्लाऊज आहेत, एवढ्या ब्लाऊज डिझाईन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला ह्या ब्लाऊज डिझाईन पाहून तुम्हाला समजेल की आपल्याला कसा प्रकारे ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला यातील एखादी डिझाईन जर आवडली तर तुम्ही त्या प्रकारे ब्लाऊज शिवून घेऊ शकता किंवा जे शिवणारे आहे ते शिवून देऊ शकता. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मागे ज्या लागलेल्या ब्लाऊज डिझाईन तुम्हाला दिसत आहे तर त्याचा व्हिडिओ मी आधी आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता किंवा ह्या व्हिडिओच्या शेवटी मी एंड स्क्रीनला देखील याचा व्हिडिओ टाकणार आहे, तिथूनही तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. तर ह्या पण खूप छान ब्लाऊज डिझाईन आहे, आत्ताच्या लेटेस्ट ट्रेंडिंग चालणाऱ्या ब्लाऊज डिझाईन आहे. आणि माझ्याकडे जे ब्लाऊज आहे जे मी स्वतः माझ्या स्वतःचे ब्लाऊज डिझाईन शिवलेले आहे व माझे ब्लाऊज कलेक्शनही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काठापदराच्या ज्या साड्या आहेत त्याचे जे ब्लाऊज डिझाईन्स आहे ते मी नंतर शेअर करेल पुढच्या व्हिडिओमध्ये, पण आत्ता मी तुम्हाला ज्या साड्या आहेत एक 9-10 ब्लाऊज आहेत ते ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. चला तर मग आता वेळ जास्त घालवणार नाही आहे, मी आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पहा, हे बघा एवढे माझ्याकडे ब्लाऊज आहे, एवढ्या मी तुम्हाला ब्लाऊजच्या डिझाईन दाखवणार आहे की कशा आहेत आणि कशा मी शिवलेल्या आहे, माझ्या स्वतःच्या ब्लाऊज कसे शिवलेले आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आता एक एक करून स्टार्ट करूया. तर हे पहा, हे बघा पहिला आहे, थोडं मागच रखते मी. पहिला आहे हे बघा वेल्वेट ब्लाऊज. तर ही साडी मी ऑनलाईन घेतली आहे, याच्यावर जी साडी आहे ती ऑनलाईन घेतलेली आहे आणि खूप छान मला पर्पल कलरची ही वेल्वेट साडी आलेली आहे. त्यावरचा हा मी ब्लाऊज शिवलेला आहे, तुम्हाला दाखवते की हे ब्लाऊज कसा आहे तो. तर पहा पहिले पुढून दाखवणार आहे मी तुम्हाला. तर ओके, पुढून पहा, हे बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकता अगदी प्रिन्सेस कट, जवळूनही तुम्हाला दाखवते, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. एक मिनिट, ठीक आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. पुढचा जो गळा आहे ना तो पहा कशा प्रकारे घेतलेला आहे मी, तो तुम्हाला जवळून पण दाखवते आणि लांबून पण दाखवते. हे बघा अशा प्रकारे ब्लाऊज आहे, हाफ स्लीव्ज आहे याच्या, अशा प्रकारे मी स्लीव्ज शिवलेला आहे. याच्यावर जास्त डिझाईन आहे त्यामुळे मी जास्त डिझाईन केलेली नाही आहे, सिम्पल मी प्रिन्सेस कट ब्लाऊज याचा शिवलेला आहे आणि मागून सुद्धा
सिंपल आपला मटका गळा आहे ना.
तो घेतलेला आहे आणि त्याला अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे नॉट लावलेले आहे, तुम्ही पाहू शकता. अशी दोरी ही जी आहे ती दोरी लावलेली आहे, त्याला नॉट लावलेली आहे. ठीक आहे, तर हा झाला आपला पहिला ब्लाऊज, वेल्वेटचा ब्लाऊज आहे. खूप छान दिसतो घातल्यानंतर, ही साडी खूप छान दिसते. मी ऑनलाईन घेतलेली आहे. तुम्हाला जर ह्याची लिंक हवी असेल तर नक्की मला तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे, तर हा आपला आहे पहिला ब्लाऊज. त्यानंतर आता आपण दुसरा ब्लाऊज पाहूया आपला कसा आहे ते. तर पहा, हा आहे ब्लॅक कलरमध्ये, पाहू शकता कटोरी ब्लाऊज आहे, जवळूनही मी तुम्हाला दाखवते. आणि नेट कापड आहे याचे, ह्या पुढून आहे. हे बघा, अशा प्रकारे मी ह्याचे हाफ स्लीव्ज कोपऱ्यापर्यंत घेतलेले आहे, कोपऱ्याच्या वर आहे थोडे, आणि त्याला अशा प्रकारे पहा ही लेस लावलेली आहे. आणि आतले जे आहे ना, आतल्या ह्याला मी अस्तर लावलेलं नाही आहे, जे बाहेरचं आहे त्याला अस्तर लावलेलं नाही आहे. तर हा आहे आपला कटोरी ब्लाऊज. आणि मागून तुम्हाला दाखवते, मी पॅक बंद गळा शिवलेला आहे याचा. हे बघा, अशा प्रकारे आतून तुम्हाला गळा दिसत असेल आणि बाहेरच्या साईडने फक्त अशा प्रकारे नेट लावलेला आहे. पॅक बंद गळा आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा अशा प्रकारे. तर हा आहे आपला दुसरा ब्लाऊज. तर हा ब्लाऊज शिवून खूप दिवस झालेले आहेत. ठीक आहे, आता हा झाला दुसरा ब्लाऊज आपला. आता आपण तिसरा ब्लाऊज पाहूयात. तर पहा, हा आहे कटोरी शिवलेला आहे मी. हा आहे आपला तिसरा ब्लाऊज. थांबा, मी हुक लावून घेते. ठीक आहे, हे बघा कटोरीच ब्लाऊज आहे हा आपला. ठीक आहे, खूप डिझाईन आहे त्याच्यावर, त्याच्यामुळे हा ब्लाऊज पण मी कटोरी आणि मागून सिंपल शिवलेला आहे. जास्त जर ह्यावर वर्क असेल ब्लाऊज पीसवर तर जास्त डिझाईन करायची गरज पडत नाही. ह्याच्या घेतलेल्या आहे हाफ स्लीव्ज आणि त्याला हे बघा अशा प्रकारची लेस होती. लेस म्हणजे ही साडीमध्येच आलेली होती, तर ही मी लावलेली आहे, जवळूनही तुम्ही पाहू शकता. आणि ह्याचा बॅकही मी सिंपल घेतलेला आहे, गोल गळा आहे तुम्ही पाहू शकता, आणि ह्याला पायपिंग केलेली आहे. हे बघा मागचा जो गोल गळा आहे ना त्याला पायपिंग केलेली आहे आणि नॉट लावलेले आहे कापडाचेच. तर तयार जे नॉट आहे ते नाही आहे, कापडाचे मी तयार करून ह्याला नॉट लावलेले आहे आणि खाली लटकन लावलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता हा ब्लाऊज पण खूप छान आहे. आता आपण पाहणार आहोत, झाले आपले 3 ब्लाऊज. आता आपण चौथा ब्लाऊज पाहूयात पुढचा. तर हा ब्लाऊज ओके, तर थांबा हुक लावून घेते मी, मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा हा आहे 4 टक्स ब्लाऊज विथ ब्रेशर पट्टी. हे बघा तुम्ही पाहू शकता जवळून. पुढचा गळा जो आहे ना तो ह्याचा गोल घेतलेला आहे, हाफ स्लीव्ज आहे त्याला. हे बघा साडीमध्ये जी लेस आली होती ती अशा प्रकारे लावलेली आहे. आणि हे बघा बॅक नेक डिझाईन तुम्ही पाहू शकता, पहा जवळूनही दाखवते मी तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे बॅक नेक डिझाईन केलेली आहे आणि दोन्ही साईडने याला लेस लावलेला आहे. हे बघा मध्ये नॉट लावून त्याला आपण लटकन लावलेले आहेत कापडाचेच, पाहू शकता तुम्ही. तर पहा इथं कापडाचं लटकन कसं केलेलं आहे मी.
हे बघा असे दोन लटकन लावलेले आहेत. हे बघा अशा प्रकारे एकात एक वेगवेगळ्या कलरचे, एक कॉन्ट्रास्ट आणि एक जे साडीचा कलर आहे त्याच कलरचे दोन अशा प्रकारे मी लावलेले आहेत. आणि ही तुम्ही जवळून पाहू शकता. हे बघा अशा प्रकारे मी डिझाईन केलेली आहे. गोल्डन आणि ब्राऊन कलरची इथं लेस लावलेली आहे. ठीक आहे, तर हा आपला झाला पुढचा ब्लाऊज. तर खूप छान एक डिझाईन आहे. ही डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता. ही डिझाईन पाहून तुम्हाला आयडिया येईल की आपल्याला कशा प्रकारे ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे किंवा शिवायचा आहे ब्लाऊज. ओके, हा झाला आपला पुढचा ब्लाऊज. तर मला सर्व ब्लाऊजला नॉट आवडतात, त्यामुळे मी सर्व ब्लाऊजला नॉट लावून घेत असते. तर आता पुढचा ब्लाऊज पाहूया. हे बघा हा आहे कटोरी ब्लाऊज पुढचा, पाहू शकता तुम्ही. ओके, कटोरी विथ ब्रेशर पट्टी हा ब्लाऊज आहे. हे बघा त्यानंतर ह्याचे हाफ स्लीव्ज आहेत हे, आणि त्याला जी साडीमध्ये लेस आली होती, साडीला पण असं बाजूला अशी लेस आहे, तर ती ह्याला लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता तुम्हाला बॅक डिझाईन दाखवते या ब्लाऊजची. तर पहा सिंपल गोल गळा आहे, इथं व्यवस्थित एवढं दिसत नाही आहे पण तरी पण तुम्हाला दाखवते मी, एक मिनिट. हे बघा सिंपल गोल गळा आणि त्याला कॉन्ट्रास्ट अशी पायपिंग केलेली आहे. बघा अशा प्रकारे पायपिंग केली आहे कॉन्ट्रास्ट कापडाने. आणि त्यानंतर पहा कॉन्ट्रास्टच आपण ह्या इथं कापडाची बनवून नॉट लावलेली आहे. ठीक आहे, तर पहा हा एक ब्लाऊज. त्यानंतर आता पुढचा ब्लाऊज पाहूयात. तर हा पण आहे आपला कटोरी ब्लाऊज. तर थोडे स्किप करा की थोडे चुरगळले गेलेले आहेत ब्लाऊज ठेवल्यामुळे, व्यवस्थित ठेवले होते तरी पण थोडेसे चुरगळले गेले आहेत. हे बघा हा एक कटोरी ब्लाऊज, पुढचा गळा जो आहे तो आपण घेतलेला आहे गोल. याची भाई जी आहे, जी ट्रेंडिंग आताची चालणारी जी पफ स्लीव्ज आहे, हे बघा अशा प्रकारे प्लेट्सवाली स्लीव्ज, तर मी अशा प्रकारे याची स्लीव्ज घेतलेली आहे. खूप छान वाटतो हा ब्लाऊज घातल्यानंतर. तुम्ही अशा प्रकारे पफ स्लीव्ज नक्की शिवून घेऊ शकता, खूप छान वाटते. आणि ही जी भाई आहे ती शॉर्ट भाई आहे. ठीक आहे, आणि आता आपण याचा बॅक पार्ट पाहूया. हे बघा बॅक तुम्हाला गळा दाखवते अशा प्रकारे आहे. एवढं व्यवस्थित दिसत नाहीये, जेवढा गळा छान आलेला आहे तेवढं व्हिडिओमध्ये दिसत नाहीये, पण खूप छान आहे. बघा अशा प्रकारे मी ह्याचा गळा घेतलेला आहे. हे बघा लांबून पण दाखवते. हे बघा अशा प्रकारे ह्याचा गळा घेतलेला आहे आणि मध्ये नॉट लावलेली आहे, त्याला लटकन लावले आहे कापडाचे. ठीक आहे, तर ह्याला लेसही लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता जवळून. लेस आणि नॉट जे आहे ना ते कॉन्ट्रास्ट लावलेले आहे याला. हे बघा आणि खाली काट घेतलेले आहे आपण बॅक साईडला, पाहू शकता तुम्ही. खूप छान वाटतो हा ब्लाऊज घातल्यानंतर आणि ही भाई तर अप्रतिमच वाटते. नक्की तुम्ही अशा प्रकारे ही डिझाईन शिवू शकता, खूप छान वाटतो, नक्की शिवून पहा. आता पाहूया आपण पुढचा ब्लाऊज.
तर पहा, तर हा पण वेल्वेटच ब्लाऊज आहे. ही साडीही मी यावरची ऑनलाईनच घेतलेली आहे. तर हा ब्लाऊज पाहूया. तर पहा, हा पुढचा ब्लाऊज आहे, वेल्वेट ब्लाऊज आहे. तर ही साडी मी ऑनलाईन घेतलेली आहे आणि याच्यावरचा जो ब्लाऊज आहे ना तो खूप छान आलेला आहे. पुढचा गळा जो आहे ना तो गोल घेतलेला आहे याचा, तुम्ही पाहू शकता. 4 टक्स विथ ब्रेशर पट्टी हा असा हा ब्लाऊज शिवलेला आहे मी, ठीक आहे. आणि याची जी स्लीव्ज आहे ना तर एवढी घेतलेली आहे मी, कोपऱ्याच्या जरा वर येते पण छान वाटते घातल्यानंतर. वेल्वेटचं कापड आहे आणि त्याच्यावर ह्या ज्या टिकल्या आहेत ना त्या खूप छान चमकत आहे आणि ह्यावरची साडीही खूप छान आहे, मला खूप आवडलेली आहे. ही साडी मी यावरची ऑनलाईन घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखवेल एक पुढच्या व्हिडिओमध्ये, मी कधी जर साडीचं कलेक्शन केलं तर. जर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे बघा, नंतर मागचा जो गळा आहे ना तो मटका गळा घेतलेला आहे. एक सांगायचं राहिलं, पुढे मी याला लेस पण लावलेली आहे. जो गोल गळा आहे ना त्याला लेस लावलेली आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस लावू शकता. आता बॅक डिझाईन जो आहे तो मटका गळा घेतलेला आहे. जे वेल्वेटचे ब्लाऊज आहे त्याला जास्त डिझाईन करायची गरज पडत नाही, ते असे भरीव असतात असले ना की असे सिम्पलच छान वाटतात. त्यामुळं मी याला फक्त सिम्पल मटका गळा घेतलेला आहे, त्याला लेस लावलेली आहे आणि नॉट लावून आपण कापडाचं त्याला लटकन लावलेले आहे, ठीक आहे. अशा प्रकारे हा ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकता. खूप मस्त ब्लाऊज आहे, मला फार आवडतो हा ब्लाऊज. हे बघा, वेल्वेटची फॅशन आहे, ट्रेंडिंग चालू आहे वेल्वेटची, त्याच्यामुळं वेल्वेटचे दोन ब्लाऊज आहे माझ्याकडे. दोन यावरची साडी वेल्वेट तर नाहीच आहे, चमकीची साडी जरा थोडी. आता पुढचा ब्लाऊज पाहूया आपण. ओके, तर हा पुढचा ब्लाऊज पहा. जेव्हा मी ना शिलाई काम शिकत होते ना तेव्हाचा हा ब्लाऊज आहे, तेव्हा मी शिवलेला ब्लाऊज आहे हा. तर कापड घेतलेलं होतं, हे बघा अशा प्रकारे जाड कापड आहे. तर हा ब्लाऊज पहा, पुढून गोल गळा घेतलेला आहे. हा आहे कटोरी ब्लाऊज, हे बघा तुम्ही पाहू शकता कटोरी. आणि हे बघा याची भाई जी आहे ना ती फुगा भाई आहे. आपण पहिली प्लेट्सवाली भाई पाहिली ना, तर ही सध्याची ट्रेंडिंग चालणारी जी आहे ना ती फुगा भाई आहे. हे बघा पाहू शकता, असं मस्त फुगा येतो हा ब्लाऊज घातल्यानंतर, खूप छान वाटतो हा ब्लाऊज. आणि शॉर्ट शॉर्ट आहे, ह्याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या तुम्ही पाहू शकता. हे बघा ही पुढची बाजू गोल गळा घेतलेला आहे सिंपल पुढून, आणि मागचा गळा तुम्ही पाहू शकता. हे बघा मागचा गळा तो खूपच छान आहे. हे बघा अशा प्रकारे मी ट्राय केलेला आहे गळा, आणि नॉट जे आहे ना ते कापडाचंच लावलेले आहे. तर मागचा गळा पण खूप छान आहे गळा. तर थांबा तुम्हाला मी ओपन करून दाखवते कशा प्रकारे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गळा शिवू शकता. हे बघा असा गळा आहे आणि मध्ये नॉट लावलेले आहे कापडाचेच, ठीक आहे. तर हे आपले जे ब्लाऊज पीस भेटत नाही बघा असे जाड कापडाचे, तर त्याचा हा मी ब्लाऊज जेव्हा मी शिकत होते ना नवीन एक 10 ते 12 वर्षाखाली, तर तेव्हा हा ब्लाऊज शिवलेला आहे मी. अजून पण माझ्याकडे हा ब्लाऊज आहे, मी खूप व्यवस्थित ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा त्यावेळेस आहे ना असं कापड होतं म्हणजे जाडवालं, तर मी त्यामुळं ह्यावर ट्राय केला आहे. पण हा ब्लाऊज इतका छान बसतो ना, खूप मस्त असा ब्लाऊज हा बसतो. आणि ही फुगाभाई जी आहे ना ती अप्रतिम वाटते. अशी लेटेस्ट ट्रेंडिंग फुगाभाई तुम्ही शिवून घेऊ शकता आणि अशा प्रकारे जो गळा आहे मागचा तो तुम्ही शिवू शकता. जेवढं तुम्ही सिंपल शिवाल ना आणि भाई जर वेगवेगळ्या घेतल्या ना इतके मस्त वाटतात ना ब्लाऊज, खरंच खूप छान वाटतं. नक्की शिवून पहा अशा प्रकारे ही ब्लाऊज. त्यानंतर आता आपण शेवटचा ब्लाऊज पाहूया. तर हाही सिंपलच आहे पण खूप छान आहे ब्लाऊज, हा सगळ्यावर मॅचिंग होतो ब्लाऊज मला. हे बघा,
हा ब्लाऊज आहे 4 टक्स.
ब्लाऊज विथ ब्रेशर पट्टी, पुढचा गळा आहे गोल आणि ह्याच्या ज्या स्लीव्ज आहे त्या शॉर्ट ह्या ज्या स्लीव्जला आहे त्याला लेस लावलेली आहे साडीमध्ये जी आलेली आहे ती. आणि बॅक साईड याची आहे गोल गळा आणि त्याला कापडाचे नॉट लावलेले आहे आणि ह्याला केलेली आहे पायपिंग. हे बघा, जे असे काटणी आहे ना त्या सर्व साड्यांवर मला हा जो ब्लाऊज आहे ना तो मॅचिंग होतो, तुम्ही पाहू शकता. आणि खालच्या साईडला हे बघा अशा प्रकारे आपण जी लेस आलेली आहे आपल्या साडीमध्ये हे बघा ती लावलेली आहे, खालच्या साईडला पण लावलेली आहे आणि इथं पण लावलेली आहे बाहेर. तर हे सर्व ब्लाऊज जे आहे ना ते खूप छान बसतात आणि घातल्यावर खूप छान वाटतात. तर मला सांगा तुम्ही कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ, कसे वाटले माझे जे ब्लाऊज डिजाईन्स आहेत त्या. तर मी माझ्या काही ब्लाऊज डिजाईन्स जे कलेक्शन आहे माझं ब्लाऊजचं ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर परत सांगते, आता आपला हा व्हिडिओ आउट झालेला आहे, पहिले तुम्ही ब्लॉगवर जाऊन पाहू शकता. या डिझाईन पण ज्या मागच्या तुम्हाला ज्या डोअरला दिसत आहे त्या ही खूप छान डिझाईन आहे, त्या प्रकारेही तुम्ही डिझाईन शिवून घेऊ शकता. आपल्या चॅनलवर तुम्ही जाऊन ब्लॉग आहे तो पाहू शकता किंवा ह्या व्हिडिओच्या शेवटला मी याचाही व्लॉग तुम्हाला लिंक देणार आहे. तर मला नक्की सांगा आजचं माझं ब्लाऊज जे कलेक्शन आहे ते तुम्हाला कसं वाटलं आहे. काठपदर ब्लाऊजचं जे कलेक्शन आहे मी तुम्हाला काही दिवसांनी शेअर करणारच आहे. तर हे कलेक्शन पाहून तुम्हाला गळे कसे शिवावे, भाई कशी शिवावी हे तुम्हाला समजणार आहे किंवा जे शिवणारे आहेत त्यांनाही सुचणार आहे की आपण अशा प्रकारेही शिवू शकतो. म्हणजे एक आयडिया येते की हे बघून की आपण अशा प्रकारे शिवून पाहू की कसं वाटतंय ते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचा आहे. आणि त्याचबरोबर माझा व्हिडिओ हा जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर जवळचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर आणि जेव्हा मी शेअर करेल तेव्हा लगेच पोहोचेल. तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.